नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म कसा फिल करावा हा सर्वात मोठा प्रश्न इथे आहे सर. तर या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म फिल करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत ॲप असे सर्च करायचे आहे. पहिल्या नंबरला जे मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन येत आहे, या ॲप्लिकेशनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर या ॲप्लिकेशनला इन्स्टॉल तुम्हाला येथे करायचं आहे. दहा एम बीचा हे ॲप्लिकेशन आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल म्हटल्यानंतर ओपनचं ऑप्शन इथे ब्ल्यू कलरचं टिक होणार आहे. सो ॲप्लिकेशन ओपन तुम्ही इथे करायचं आहे. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण असा मेसेज आपल्याला येणार. नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. त्यामुळे इंट्रोडक्शन तुम्ही एकतर स्किप करू शकतात किंवा ॲरोवर नेक्स्ट करून पुढेही जाऊ शकतात. आपण आपल्या नजीकच्या सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देऊ शकता. अशा पद्धतीने नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. आणि डन इथे म्हणून तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये रजिस्टर करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे आणि ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या टिक व या टॅबवर टिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन रीड करून तुम्हाला स्वीकारा येथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर लॉग इन तुम्हाला येथे करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबरवर इथे ओ टी पी येणार आहे. ओ टी पी तुम्हाला इथे फिल करायचा आहे. ओ टी पी फिल केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या परमिशन्स तुमच्या या ॲप्लिकेशनसाठी मागतील त्या ॲप्लिकेशन्सला तुम्हाला अलाव इथे करायचं आहे. सो इथे एक पॉपअप विंडो तुम्हाला येणार आहे, त्यात मेसेज असेल, प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. सो आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमची पूर्ण डिटेल्स या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला भरायची आहे. तुमचं फुल नाव, त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस इथे पुटअप करायचा आहे. तुमचा जिल्हा तुम्हाला इथनं सिलेक्ट करायचा आहे, तुमचा तालुका तुम्हाला इथनं सिलेक्ट करायचा आहे आणि नारी शक्ती प्रकार यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू. तर सामान्य महिला यावर क्लिक करून तुम्हाला अपडेट ही प्रोफाईल इथे करायची आहे. सो मोबाईलचा खालचा ऑप्शनला तुम्ही बघू शकतात नारी शक्ती दूत या ऑप्शनवर, होमच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं ऑप्शन इथे दिसणार आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत लोकेशनच्या तुमच्या परमिशन विचारल्या जातील, त्या अलाव तुम्हाला करायच्या आहेत.
सो खालच्या बाजूला नारी शक्ती दूत या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला Mukhyamantri Mazi Ladaki Bahin yojana याची टॅब दिसणार आहे. या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या योजनेसाठीचा फॉर्म इथे ओपन होणार आहे. सो पहिलं इथे आहे महिलेचं संपूर्ण नाव तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. इथे टाईप करता तुम्हाला येणार आहे महिलेचं पूर्ण नाव. त्यानंतर पती वडिलांचे नाव तुम्हाला इथे टॅप करायचं आहे. तर पती असेल तर पती सिलेक्ट करायचं आहे. वडिलांकडचे तुमचे डॉक्युमेंट्स असतील तर तुम्हाला वडिलांचं नाव इथे सिलेक्ट करावं लागेल. वडिलांचे नाव, पती असेल तर पतींचं नाव तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर जन्मदिनांक तुम्हाला दिलेल्या फॉर्मॅटमध्ये इथे सिलेक्ट करावं लागेल. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने कॅलेंडर ओपन होतं आणि या पद्धतीने तुम्ही तुमचा जी डेट ऑफ बर्थ आहे त्या डेट ऑफ बर्थनुसार तुम्ही इथे तुमची जन्मतारीख टाकू शकतात. जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे या लिस्टमधून, ज्या जिल्ह्यामधनं तुम्ही अप्लाय करू इच्छिता, तुमचा आधार कार्ड ज्या जिल्ह्याचा आहे तो जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्या जिल्ह्यामधील ज्या तालुक्याचे तुम्ही असाल त्या तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. गाव शहर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे टायपिंगचं ऑप्शन दिलेलं आहे. सो जे गाव असेल त्या गावाचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका हे सिलेक्ट करायचं आहे. पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. पिनकोडनंतर संपूर्ण पत्ता तुमचा आधार कार्डवर जो आहे, अपडेटेड तुमचा आधार कार्ड असेल तर अपडेटेड आधार कार्डचा पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुम्हाला इथे पुटअप करायचा आहे. ज्या मोबाईल नंबरने तुमचं आधार कार्ड लिंक असेल आणि तुमचं बँक अकाउंट लिंक असेल तो आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर हे दोन्ही एकमेकांशी लिंक असणारेच नंबर इथे तुम्हाला पुट करायचा आहे. सो शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? सो इथे तुम्हाला होय नाही अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. सो नाही तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याचनंतर तुम्हाला बेनिफिट याचा देण्यात येईल. लाभार्थी योजना, गरजू व्यक्तींची समस्या, इतर योजना. सो इथे हे ब्ल ऑलरेडी ब्लॉक आहे, इथे सिलेक्ट करायची गरज नाही, ऑलरेडी ते सिलेक्टेड आहे. वैवाहिक स्थिती तुम्हाला टाकायची आहे. अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित. सो जी तुमची वैवाहिक स्थिती असेल ते तुम्हाला इथे पुटअप करायचं आहे.
बँकेचं संपूर्ण नाव, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील तुम्हाला अपलोड करायचा आहे. याच बँक बँक खात्यावर तुमचे पैसे इथे जमा होणार आहे डी बी टीच्या माध्यमातून. सो बँकेचं पूर्ण नाव न चुकता तुम्हाला टाकायचं आहे. बँक खातेधारकाचे नाव, तुमच्या पासबुकवर जे नाव असेल ते नाव तुम्हाला टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. I F S C code तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, सो यस आणि नो हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि खालील सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड या प्रोसेसमध्ये करायचं आहे. सो या कागदपत्रांमध्ये आधार कार्ड तुम्हाला दिलेलं आहे, अधिवास जन्म प्रमाणपत्र आहे, एक तर अधिवास डोमेसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र येथे द्यायचं आहे. उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि बँक पासबुक तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. अर्जदाराचा फोटो, पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. यावर अपलोडच्या ऑप्शनवर गेल्यास कॅमेरा आणि तुम्हाला तुमच्या गॅलरीमधनं फोटो इथे अपलोड करता येणार आहे. त्यानंतर I accept हमीपत्र डिस्क्लेमर जे आहे ते तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि माहिती जतन करा या टॅबवर तुम्हाला क्लिक करून ही माहिती जमा करायची. त्यानंतर सबमिटचं ऑप्शन येतं आणि ही माहिती तुम्हाला सबमिट तिथे करायची आहे. सो ऑलरेडी आपण अर्जदाराचे जे हमीपत्र आहे तर या हमीपत्रावर व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आणि त्या हमीपत्राच्या फॉर्मॅटनुसार त्याची प्रिंट काढायची आहे, प्रिंट काढून साईन करायची आहे. साईन केल्यानंतर ती पी डी एफ तुम्हाला इथे अपलोड करायची आहे.
तुम्हाला ऑप्शन प्रोफाईलमध्ये तुम्हाला हमीपत्र इथे डाउनलोड करता येणार आहे. अधिक माहिती किंवा काही प्रश्न तुम्हाला असतील तर तुम्ही याबद्दलचं योजनामध्ये हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा, इथे ऑप्शन आहे, ते डाउनलोड करून तुम्हाला फिल करून अपलोड करायचं आहे. सो काही शंका असल्यास तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये त्या लिहू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.